Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
मोरगावपासून जवळच असलेल्या राजबाग काळखैरेवाडी इथं हे काम सुरू आहे. गावातील वनसंवर्धन समिती तसंच श्री मोरया सायकल क्लब यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. यापूर्वी या परिसरात मोठ्या प्रमाणात असलेल्या निरुपयोगी आणि काटेरी बाभळीची झाडं इथं होती. याचा शेतकरी आणि ग्रामस्थांना नाहक त्रास होत होता. येथील संपूर्ण परिसर आता स्वच्छ करून इथं नव्यानं वृक्षांची लागवड केली जाणार आहे. बारामती वनपरिक्षेत्र विभागाच्या वतीने येथील वनक्षेत्राचा कायापालट होणार आहे. स्थानिक गावकरी तसंच अनेक सामाजिक सेवा संस्था यांनी यासाठी मदतीचा हात पुढे केला आहे. या परिसरामध्ये मोरया सायकल क्लब यांनी ऑक्सिजन पार्कसाठी लावलेली सर्व देशी झाडं आदर्श मॉडेल आहेत. सध्या उन्हाळ्यातही हिरवीगार वनराई झाल्याचं इथं पाहायला मिळतंय.
पट्ट्यात असणाऱ्या काळखैरेवाडीच्या फॉरेस्ट वन विभागाच्या क्षेत्रामध्ये आज आपण आहोत. या वन विभागाच्या क्षेत्रामध्ये अ, वन विभाग व इथली वन संवर्धन समिती याच्यामार्फत अ, गेल्या वर्षी जवळपास साडेसात एकरामध्ये आम्ही ही हे आपल्याला दिसत असलेल्या वेड्या बाबळी काढून तिथं चांगल्या सतराशे ते अठराशे प्रकार लोकल जातीचे वृक्ष आम्ही लावले व त्याचं संवर्धनही केलं. ग्रामपंचायत काळखैरेवाडी व मोरया सायकल क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही ते अ, झाडं जगवतोय आज या कठीण परिस्थितीत. आता जर तुम्ही पाहत असाल तर हे वेड्या बाबळी आहेत. ह्या वेड्या बा- बाबळी ना पर्यावरणाला अ, फायद्याच्या आहेत ना इथल्या शेतकऱ्यांना. इथल्या शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसापासून मागणी होती की याचा संपूर्ण त्रास शेतकऱ्यांना होतोय, इथल्या पर्यावरणाला होतोय, इथल्या पशुपक्ष्यांना, अ, चिंकारांना होतोय. तर तुम्ही हे क- वन विभागाला विनंती केली आम्ही सर्वांनी मिळून की हे वृक्ष, हे येड्या बाबळी काढून तिथे अ, चांगल्या पद्धतीचे लोकल जातीचे वृक्षारोपण करावं व ती जपणूक करावी, व जेणेकरून या परिसरात पर्यावरण अ, पर्यावरणाला पूरक असं एक अ, नैसर्गिक जंगल तयार होईल तर आणि त्याच पद्धतीने इथलं पर्यटन वाढीला जाईल, अशा प्रकारचा उद्देश वन विभागाचा तसेच आमच्या वन संवर्धन समितीचा आहे.
NTV NEWSसाठी प्रतिनिधी मनोहर तावरे, बारामती.